नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 19 मार्च 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर. आज फ्लॉवरचे दर थोडे वाढले आहेत. किमान दर 400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 600 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 500 रुपये प्रति क्विंटल. कोबी. आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर. आज कोथिंबीरचे दर थोडे वाढले आहेत. किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3750 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो. आज टोमॅटोचे दरही स्थिर आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1000 रुपये प्रति क्विंटल. वांगी. आज वांगीचे दर कमी झाले आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची. किमान दर 4000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 4500 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.